मसाला टाकायला मसाला मसाला. कोण कोण आले बघा. कसं बसल्या कुठच्या पण आणि कशा पण. मशीन त्याचं त्याचं काम करते. तुम्हाला ऐकू येते का नाही काय माहिती आता. हा.
काय थांबावं लागत असेल.
झालं.
मोठा असताना मग इकडं तिकडं जात बारीक वस्तू.
इथे एक गटू आहे, तिथं दोन किलोचा आहे, हा दोन किलोचा आहे. मिरची पावडर चालू आहे आतमध्ये अशी मस्तपैकी.
पटा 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 जातात.
काय सांगायचं, वास काढीत आलेत माग.
बरं का?
काय बरं आहे का? हा ह्याच्यासाठी आता काय माग?
आयाच्याच मागं लेकर येतात, कुणाच्या मागं जाणार त्यांनी आणि मग पोरं कुणाच्या मागं लागणार?
हा हिला काय काम नाही हिला. हा ना, ला- अजून बी लहानच आहेत का?
अजून लहान आहे ते हो. लहान आहेत लहान. हा तू काय हिंडतो इकडं मजा म्हणून? ती एक आलं बघा त्याच्या मागं लगेच.
छान आहे, मस्त आहे. हा ना, बघा की आता कुशाला आल्यात. आम्ही इकडे मिरची कांडायला आलो तर आमच्या मागं आल्यात कुशाल. आल्यात ते आल्यात. आणि वर अजून ह्यांचं म्हणणं काय, आईस्क्रीम खायची. झालाय असा मसाला करून मस्त पैकी. आता जायचंय आम्हाला घरी. कसं चाललं?
ऑर्डर आली, त्याचा नंबर बघते व्हॉट्सअपला तिला मेसेज आला.
हा ना, घ्या घ्या घ्या. ऑर्डर स्वीकारल्या जातील बर का. पटापटा ऑर्डर टाका. सत्य नंबर सांगा.
थांबा.
आता सांग. सकाळ सगळ्यांना. तर आज आम्हाला पॅकिंग करायची आहे. तर चाललंय, मी आले आवरून. आता बॉक्स गोळा करून आणले ते बघा, असे आमचे मेडिकलचे बॉक्स असतात तेच आणले. आणि स्वातीताईचं चाललंय, काढलंय सगळं बाईनी. <laughs> काय करते काय माहिती आता, चाललंय वजन बिजन करायचं.
मोजते आणि काय करते?
हा ना, वेपर्स आहे, माल तयार आहे बराच. ऑर्डर टाका पटा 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 पटा. आणि मसाला पण भेटेल आपल्याकडं, आहे की नाही स्वाती?
हा
लाल तिखट काळं तिखट भेटेल. खारोडे तशी पॅकिंग चालली बाई. हे ज्वारीच्या पापड्या आहेत बघा.
काय नाही, तेवढंच आहे. ती ज्वारीच्या पापड्या तुमच्यासाठी ठेवल्यात.
हा सगळी पॅकिंग करते पण ज्वारीच्या पापड्या नाही करत पॅकिंग.
वर येतच नाही.
काय येत नाही ती काय.
आज सापटून सापटून भरवता पॅकिंग बॉक्स मध्ये. बाकीचं सगळं केलं, गाजरीचे खारोडे पॅकिंग केले, वेपर्स करायला लागले.
हा ज्वारीच्या पापड्या माझ्यासाठी ठेवल्यात पॅकिंगला. लय अवघड आहे हो, काय सांगायचं.
अवघड नाही.